मोरी काय पाळलास काय घराकडे? हा काय रे ती कुठा पडली आहेत. बाकी गणपती कसे गेले? लक्ष नाही हा. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. आत्ताच आपण घोणसरीच्या बोळातून हे मासे घेतला, थोडे माका घेतले आणि थोडे नाग्या घेतले. आणि काल गणपती बाप्पांचं विसर्जन झालं. ज्यांनी ज्यांनी इमानदारी श्रावण आणि गणपती बाप्पांचे दिवस पाळले ती लोक आज तुटून पडली आहेत. म्हणजे आज ऑलमोस्ट त्यांची गटारी असं समजायला हरकत नाही. आणि आमचं त्या आम्ही त्या गोष्टींपासून विलुप्त आहोत, कारण खात होतो चान्स गावात तेव्हा तेव्हा खायत होतो. त्यामुळे आपलं काय असं काय नाही, रेग्युलर डे आहे. आणि दादा वहिनी कदाचित उद्या निघायच्या फिराकमध्ये. सो ऑलरेडी एक दोन वेळा बकऱ्याचा बेत झालेला, तरी पण पप्पा आज कनेडीत जाऊन बकऱ्याचं मटण घेऊन गेले. श्वेतान त्यांच्यासाठी घावणे केल्यावर. आणि <laughs> ही दीदी हसते, मांजरांसाठी पण मासे घेऊन गेली आहे ती पण. आणि आमची मांजरा माशाशिवाय काय खायत नाही, त्यामुळे बकऱ्याचा असला तरी आमका येऊचाच लागतं आकडे. सो आता जाऊया घराकडे. आणि आपल्याला फोंडा स्टँडवर आपले काही सबस्क्रायबर फॅमिली थांबली आहे, भेटायचे त्यांना मला. सो आता सगळ्यात आधी त्यांना भेटूया आणि मग घराची वाट पकडूया. आणि तेजसने इथे ह्या आपल्या काचेवर लिहिलं होतं तेजस रासम लव आणि पुढे टाकलेलं मिस मी. <laughs> सो व्हिडिओ बघत असशील तर बाबा खरंच तुझी आठवण येते, तुझीच नाही सगळ्या मित्रांची आठवण येते. सो सगळ्यांनी स्वयं राहा आणि भरपूर काम करा, भरपूर पैसे कमवा आणि लवकर परत या. नमस्कार, काय नाव तुमचं?
रश्मी सावंत वर्दे.
सावंत आम्ही.
वर्दे. काका तुमचं?
विजय त्यांचे
हा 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 काय, ओके ओके ओके. छान वाटलं सगळ्यांना भेटून. आता आता खय ख्या पर्यंत जात असे मुंबई?
फॅन आहे.
आता निघालो आम्ही.
अच्छा, ऑन the way जात तुम्ही?
त्या दिवशी मेसेज केला तेव्हा आम्ही इथनं पास झालो, पण म्हटलं नंबर वगैरे नाही आयला, म्हटलं बघूया मेसेज करून.
ओके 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 ओके.
नंतर तुझा रिप्लाय.
हां, संजू किती दिवस हा?
दोन चार दिवसांनी शनिवारी म्हणतात आता कधी बाबा जाता सांगा. आंघोळ झाली.
और संजू बेटा का हो?
अनिकेत मामा इलो.
म्हातारी झोपली काय? म्हातारे काय करत? अरे यार, मगाशी जे सबस्क्रायबर भेटलेले त्यांनी तुझ्यासाठी खाऊ पाठवलंय. तुला ऐकायला नाही जाणार पण ठीक आहे, मजा कर खाऊ. तर इथे आई आमची आल्या आल्या भांडायला सुरुवात केला नाही माझ्याशी. आणि पप्पा बिचारे त्यांचं काम करत असतात. किती किती वर्ष झाली आज पप्पा आमच्या आईच्या जाचाखाली आहेत. बोल आता, बोल आता, भांड.
पप्पा राहतील का मायाला तर?
सकाळी जाऊन कनेडीतनं मटण घेऊन येतात आणि हाडा हाडा वेगळी करतात आणि या सुक्या सुक्या वेगळा.
आणि चिकन.
आणि दादासाठी आमचे चिकन आहे, प्लस मी मच्छी आणली. मला सुरुवातीने किती मच्छी दिली माहितीये का?
आणि नालो.
तर सगळी मंडळी आपली चालली आहेत नदीवर, म्हटलं मी पण येतो. सो आता जरा नदीवर आंघोळीचा आनंद घेऊया आणि मग घरात येऊन बघूया काय चाललं. थोडंसं जेवूया, थोडं नाही भरपूर जेवूया. तर सगळी मंडळी वरच्या वाडीतली अकडे येतात आणि मुंबईसून मयो आयलो आणि तेव्हा आमचं समरो त्यांना बऱ्याच बऱ्या कॉलेज म्हणजे बऱ्याच कॉलेजना हल्ली थर्ड देऊक सुरुवात केलं ना. <laughs> का रे तुझी शाळा आबा, तू नाही पाण्यात किती शेवटला शाळा आमची, शाळा आमची आहे किती छान. ह्याच्यावर एक रील करायलाच पाहिजे. तो काय करतोय? मेडिटेशन.
आता कोणतीच कोण नाही असेल दाखवते नेमका हय उभं कर ना मग.
नाही ते शेवटला करू ना. तर सगळ्यांना प्रश्न पडला असेल हे काय मासे विषय बघतायत का, पण असं काय नाही. विवेकची अंगठी हरवली जी त्याच्या गळ्यात चेनीत घातलेली आणि ती अंगठी चांदीची होती, हे एक नशीब आहे. म्हणून नदीत जाताना वाई सोना बिना जपूनच. विवेक नाही आता कठीण आहे. तर भरपूर मजा आली यार पाण्यात पोहायला, काय सुख मिळतं यार. इतकं स्वच्छ पाणी आणि थंडगार होतं ना, आणि ऊन होतं तेव्हा जेव्हा गेलो तेव्हा. विवेकच्या अंगठीने मूड खराब केलं, चांदीची अंगठी होती हरवली. सगळी पोरं परत जाणार आहेत बहुतेक शोधायला. आणि आता जिसका मुझे था इंतजार, मटन घावणे.
जेव घ्यावा. टेस्टर कोण वहिनी आहे? ए कोणी केलं ना वहिनी?
हम्म. असं मला
माझ्यापेक्षा भारी दिसता पण हा कसा माहित नाही. काय तिकडं.
मस्त.
तर आमच्या वहिनी बहीण बनवले ना हे बकऱ्याचं मटण, त्यानंतर इथे हा पायाचं सूप, आणि दादा मटण खात नाही त्यामुळे त्याच्यासाठी चिकन. त्याने बकरे तोडताना बघितलेले आचिरण्यात, तेव्हापासून त्याने धसका घेतला. आणि आमच्याकडे इथे प्रॉपर बकराच लागतो, त्यामुळे कॉम्बिनेशन जे काय असेल ते डबल असतं. मग कसं केलंय वहिनीने?
छान.
छान केलंय.
घावणे पण छान बनवले.
छान केलं. आणि माझ्या बायकोने घावणे कसे केले का?
एक नंबर.
नक्की?
एक नंबर घावणे, एक नंबर.
हा बापरे, ए हिला खोबऱ्याची चटणी आणणार आहे.
कधी पण अगदी जुन्यातले म्हाताऱ्यांचे. नाही चढवत नाही, पण घावणे मस्त.
नाही नाही, घावणे आणि मटणाचं कॉम्बिनेशनच भारी.
हो, आणि ते रव करता तो काय जगाचा त्याच्यावर.
सो आता हा तुम्ही तुम्ही आता जेव केव्हा आम्ही पण जेवतो जरा, मी पण टेस्ट करतो.
ही पण मस्त बनवतात मटण बिटन ही पण करतात.
आळान लावते जरा हळू जरा हळू. काय कुठं जायचं आहे? काय
ही आमची आमची सोनालीन पण, सोनालीन पण मटण.
सोनालीन नवीन नाव आहे वहिनी तुमचं,
हा,
सोनाली.
सोनालीन भारी आहे.
ती पण मटण मस्त बनवता, सांगता नाही लागत.
एक नंबर एक नंबर. नाही ते तर आहे.
पाणी एक नंबर खाऊन बघ.
मुशी मुशी पण काय भारी बनवते ना.
मुशी नाही खाल्ली तुझी.
अच्छा, तर सणसणीत पोटभर जेवलं आणि थोडंसं डब्यातनं नाग्याला पण घेतलंय. नाग्या बोललेलं मला घेऊन ये. सो आता वर्षवाडीत जाऊया जरा, एक दोन रील शूट केल्यात त्या एडिट करायचे आहेत. आणि आता दोन चार दिवस ही रवलेली पोरं आहेत त्यांच्यावर आपला टाइम स्पेंड करूया, कारण त्यानंतर परत एकला झेलो रे काम करो रे. बरी आहे जाऊ
मस्त झालं. तुझ्या वांगडा काय येत नाही आबा हा टाकून द्यायचा.
नाही तर टाकून द्यायचं. तो जो तो कसला असा का?
तो जोकर हा. या
हा, म्हणजे ते ती तीन ती तीन झाले आणि ते तीन झाले.
ते तीन.
परत आता इकडले हवे असे तुमचे.
हम्म तसेच काय आलो घे.
गॅमलर रे
आबाक शिकवते ना आबा कधीतरी.
भेटेल पैशांमध्ये.
हा अध्यक्ष अध्यक्ष. चला, कशी आहेस? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट मध्ये नक्कीच सांगा. चला, बाय.
तर श्वेताने इथे माझ्यासाठी ही शेवपुरी बनवली आहे घरच्या घरी. Thank you. बाकी बरा बायो, सगळे मजेत?
हम्म.
पाऊस पाणी काय म्हणता?
पाऊस नाही आहे, पाऊस गायब आहे.
बरं, गणपती गेले तर वाईट वाटता.
मग सगळं सगळं खाली झालं.
<laughs> सगळे घरात गेले, तेजस पण गेलो. चला शेवपुरी खाऊ घ्यावा. तर शेवपुरी पटकन संपली, त्यामुळे श्वेताने आता ही ओली भेळ बनवली आणि ही पण खूप छान दिसते आणि खूप छान असेल, कारण चटणी वगैरे सगळं तिने घरीच रेडी केलं आहे. सो आता ह्या खाऊ घ्यावा. आज का दिन मस्त खाने पीने में निकल गया बाय. तर रात्रीचे वाजले साडेनऊ आणि आई पप्पा दादा वहिनी गेलेले आचिरण्यात. सो आम्ही आता निघालोय खेकड्यांना. माहीत नाही किती मिळतील, तिघेच आहोत. चांदणं पण आहे आज भरपूर.
त्यामुळे होता तो उडालो, वारो येईल.
पाणी शाप कमी झाला पण.
हम्म
ओके, तर व्हाळात पोचलं. लांबून आधी झाडी मारूया. नाही, असेच वर यावा, तसेच वर चला, खाली काय नाही.
धन्यवाद.
भीती वर जाता.
हम्म. दोनच नानू, इकडे नानू. थांब तू, बॅटरी दे त्याच्याकडे, बॅटरी दे मोठी आहे.
हम्म हम्म हम्म. हा थोडी सोडा ना.
नको नको नको.
कळपीन खंय फिराक गेल्ले.
मग घालवले नसते एखाद्या.
हो नाही, दोन हात बोलल्यावर मी लगेच तयार झालं. या बेळात ना बाहेर इल्लो तर
म्हटलं हा दोघींक दाबून धरूया म्हटलं पहिले. रोज चालना चालना करून काय करते मराचा
कोणती भात घातल्या ना त्याच्यासाठी इल्लो.
उपास. हा वर येणार होते. आता ठेवली असती ना नानू, सगळे खापरा बाहेर होती, दोन्ही दांडगे जमताय ना.
उपमी उपमी. चला, लाभ चांगलो झालो.
हा एकटं उचलूच शकत नव्हतो. ते नाही का, ते नाही का आता बा एका वेळी जमवतो आमचं.
नदीत इलाव खरा. ह्या बाजूक पाणी वाढला, ह्या बाजूक पाणी कमी आहे. असूनच पाण्यातूनच जाऊ का. शेवाळ लागली, शेवाळ. बाबा बाबा गच्च काय. हा पाणी जास्त आहे ते. असं पाणी असेल ना तर खेकडा दिसत नाही. खेकडे पकडताना पाणी सायलेंट पाहिजे. आणि खेकडा पण शांतपणातच जास्त राहायला आवडतं खेकड्याला.
ओके, असं वाटत होतं इथून येऊ नको मी, पण काय उपयोग तर होणार नव्हता. जाने दो, कोई नाही. तर इथे हा एक खेकडा दिसला तर आहे. पप्पा बोलले मी जातो, त्याला काहीतरी धरलं ना टाइमपाससाठी. हा बघा, पाण्यात छोटे वाटतात पण ते मोठेच असतात. समजलं का कोणतरी आता. दादा गोणी खाली कर आणि पटकन वर घे. या कोपऱ्यात ये, वर ये, वर वयत्या वयत्या. हा वर येऊन म्हणजे त्यांना वर करा हात. ओ त्यांनाच वर करा हात.
हो.
दादा गो- गोणी खाली करता. सोना ते बघ काय पिशवीत, हिला दाखवा. हे सोना पिशवीत बघ काय पिशवीत
येस येस.
किती मिळाले? दोनच?
तीन.
एवढ्याच
मोठे आहेत पण, मोठे आहेत.
हा येस येस.
बघू.
हे बघ सोनू,
Yes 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 yes
हे बघ,
yes yes.
पकडते
काय आहे?
बाई ती जाईल हात पकडाय.
पकडते ती एवढी डेअरिंग
ए,
मोठे
नाही बाबा.
नाही इंटरेस्ट नाही.
घे घे, नको बाबा.
नको. <laughs> गुड्डू काय आहे?
परी नको, ते नको.
अरे बापले,
ह्या आम्ही ह्या आम्ही साठवलेले आहेत.
अरे बापले.
<laughs>
काय
Yes yes yes
हिरवं माझ्या
ही बघ कशी बघते.
yes yes yes
ह्या वाळात गावलेले आहेत दोन आपणाक ते सुरुवातीकच.
ते धरायचं नाही हा, ते पुढे. हा इथे असं धरायचं. हा
yes yes yes.
Photo काढायचा, फोटो काढ.
वहिनीच्या नाकात लावून आणलं पटकन.
दादा दादा माझा फोटो माझा काय.
हे द्या, हिला द्या.
येस येस
नाही.
नाही
घे, उचल ग.
Yes yes yes.
Yes yes yes.
Okay okay.
उंच नाही ग.
पाणी कमी करा बाबा, पाणी लय.
This is fish मळ्या, दिस इज मळ्या.
<laughs> पाहिजे तुला?
नको बाबा.
परी बाव आहे बाव.
तर मंडळी संध्याकाळ झाली, फुल टाइमपास केलाय सगळ्या मित्रांबरोबर, खूप छान दिवस स्पेंड केलाय, छान जेवलोय आणि आता घरी चाललोय फोंड्यातल्या. श्वेताला भेटूया आणि मग तुमची रजा घेतो, कारण संध्याकाळी परत आणखी एक व्हिडिओ बनवायचा आहे ज्यात आपण रात्री खेकडे पकडताना काय काय कावड कष्ट करायला लागतात ते बघणार आहोत. सो आता जाऊया, श्वेताला भेटू आणि मग पुन्हा संध्याकाळी हजर होऊ. तर फोंड्यातली विहीर खराब झाली आहे, विहिरीत टाकायला मासे हवेत. तर सँडी, मी, डमऱ्या, विवेक, हे थांब थांब मी जाते, गाई घाल नको भाई. यात फक्त पाणी भरून मासे आपल्याला न्यायचे. दोंडे मारशात ना माका. माळ कधी आता?
सॅटर्डे.
एकवीस तारीख. तर पुन्हा एकदा पुरे दादाकडे आलोय नागेशच्या घरच्या शॉपिंगसाठी. माळासाठी भांडी देतात, पूर्वीची प्रथा.
डबे वगैरे डबे दाखवतोय.
तर आम्ही बजेट बघतोय की नक्की काय दिल्यावर आपल्या बजेटमध्ये राहील.
याचे डबे आहेत.
यापेक्षा छोटा डबा, हा तसे.
त्यापेक्षा छोटा डबा काढला काढला.
आणि एक गोष्ट आहे की आपल्या पोरे दादाकडे भांडी एकदम फ्रेश असतात आणि चांगली मजबूत टिकाऊ असतात. आपली सगळी भांडी इकडचीच असतात. दिवस दुसरा आहे, कार्यक्रम तोच आहे. आज दिवसभर पूर्ण टाइमपास केलाय आणि पुन्हा एकदा खेकड्यांना आलोय. मी काय खेकडे घेतल्याशिवाय जात नसतो. सो आता जसे जसे पकडू तसं तसं तुम्हाला दाखवू. रात्रीचे ऑलमोस्ट नऊ वाजलेत. एक तासात आपण संपूर्ण हॉल क्रॉस करू आरामात. चलो आता भेटूया खेकड्यांसोबतच.
कसा आहे?
अरे इले अरे क्या गावला बोलल्याप्रमाणे खापात.
त्याची आवशी.
अरे धरता रे बाबलो. डेंजर. अरे
बडा बडा
पुढे.
हे थोडे पण
गाई घालू.
मोठी वाली धरलं असतं बाबल्या, येता काय पिचकाट धरता.
जरा.
हे आमची मुंबईची कुक. हे असे काय गुलाबजाम सारखे झाले मला कळत नाही.
आम्ही फर्स्ट टाइम करते रे.
असे असे सोडायचे असतात ना ते बोटाने,
तशीच ती चमचा
तरच ते भाजले जातात. नाही भाजला वगैरे.
हो झालं.
बरोबर.
नाही म्हणून.